Welcome to my new blog. आज तारीख आहे एकोणीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आत्ता आलो आहे जेवायला, म्हणजे साडेतीन वाजले जेवायला आले. आता काय काम नाही सोडा, मालकांनी सकाळी बोलवलं नाही. मालक म्हणते आजच्या दिवस ह्या जरा दुपारपर्यंत काम करा, कारण की त्यांचं अर्जंट होतं ना कामावर. मग दुपारपर्यंत काम केलं ना, आत्ताच आलो आहे बघा. आता जेवणार बिवणार, आता मस्तपैकी झोपणार थोड्या वेळानं. आणि येता येता म्हटलं ताक पण न्यावं, म्हणजे पोटाला जरा गारवा होईल ना. जेवल्या जेवल्या ताक पिल्याला चांगलं असतं. मग ताक पण आणलं आहे. पप्पा म्हणलं मला पण दे जरा, मला पण जरा पोटाला बरं वाटेल ताक. मग आता आणलं आहे, घरात ठेवलं आहे ताक. आता जातो, पप्पाला पण देतो आणि मला पण घेतो.
पिशवी
हा
फोड घे,
फोडू,
फोड.
पण कशात फोडायची, कशात देऊ?
चाकू चाकू घे, दोन ग्लास घे.
दोन
तुला एक ग्लास घे, मला एक घे.
ग्लास इथं थांबा, या ग्लासमध्ये देतो. हा फोडतो.
तुला
वता तर
थांब सांडेल.
किती पाहिजे? अर्धा ग्लास.
मलाच वाचायला होते.
मला वता येणं झालं ते वरनं वता. हां खालनं पण धरा की, तसं नाही, तसं तसं सांडणार, खालनं पण धरा.
थांब थांब जरा थांब.
हां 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 तसं, हां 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 तसं. बास का?
हं.
तर मी घेतो थोडंसं, खाली सांडलं ते.
तुला वत म्हणताना वतायचं जेवण येते, मोबाईल हातात घेते,
हा मीठ कशाला घेतले?
ते टाकून द्यायचं.
मीठ टाकून पिणार आहे मी पण. आता तांब्यात घेतो जरा ताक, तांब्यात जरा ताक घेतो म्हणजे जरा बरं वाटेल.
आणायला गेले.
कापडा नाही गेले कराडला?
हम्म.
कोण
एकटेच गेले,
कोण गेले?
गाडी घेऊन एकटेच गेले, कोण दुसरं?
राहुल एकटंच गेलं आहे.
हम्म.
आणि एकटं कसं काय गेले कराडला कपडे आणा?
त्याला काय तो
हा
कराडात गेला असं बहुतेक.
पैसे
घेतले की होते की ठेवलं त्याच्याने ते कपडे, बारके कपडे.
कुठे हे पैसे होते त्याचं इथं.
हम्म. सगळं लढायचे बाबा, तुझ्यासारखं आहे की जात.
क कधी गेले ती?
बराबर तुझ्या याच्यामुळेच गेले.
सकाळी गेलो, अजून आलं नाही.
सकाळ आत्ता मागाशी गेले,
कधी?
दीड वाजता, दीड दोनला.
दीड वाजता.
हम्म.
आता येतं आहे संध्याकाळीच.
संध्याकाळची.
संध्याकाळी येते का कधी येते काय माहिती.
हा
मी बी जाणार आहे पाच साडेपाचला जरा बाहेर ते गोव्याला सार हॉस्पिटलला ते दाखवून का नाही.
गोळ्या नाही.
तिकडं त्या सरकारी दवाखान्याच्या गोळ्या दिल्या, ते पोरगं म्हटलं दावा मग त्याच्या तुम्हाला सूज उतरायची गोळी ते बघून दुसरी दिली.
हा दुसरी गोळ्या नाही जाणार आहे. बरं बरं.
ते काय खोक्यातलं दिले सगळं.
कामावर काय काय दिलं आहे तुला?
दिले सगळं दिले.
काय काय दाखव बरं.
ते खोक्यात आहे बघ जा.
दाखव तरी. हां तू दाखव की उघडून काय काय दिलं आहे.
खोक्यात खोक्यात. मी काय दाखवत नाही, मला साडेचार वाजले चेतन, कामाला जायचं आहे.
एक पाच पाच मिनटं दाखव.
हे काय दिलंय?
काय काय दिले बघून
बाहेरच उभारले ते.
काढून दाखव की एक एक.
पावडर, दूध तुझं आहे हे.
हेच
लिंबाचा पाला उजडाय सगळा. हा हं.
अगरबत्ती आहे ना ते?
हे कोलगेट,
किती वाले आहे ते? कोलगेट आणि
हे फिने फिनेल, निरमा,
हां निरमा एवढं मोठं दिलं आहे.
हं.
आणि काय?
पोहे,
पोहे
हे पोहे, बेस बेसन,
दोन पॅक, म्हणजे पोहेचं दोन पॅकेट दिलेत ना? एक बेसन,
हं, तेल, हे तेल हलकं तेल दिले.
तेल आहे वे.
हं.
एकच पॅकेट दिलं वे तेल.
हे मॅगीचे पुडं पाच.
किती आहे ती मॅगी? आणि काय?
हे फरशी हे कपडे पिळायचं,
आणि
डोक्याला खोबरेल तेल आणि झेंडू बाम
हां हां झेंडूबाम.
आणि अंगाचे तीन साबण.
ही साबण कसले आहे ते?
काय माहित नाही बाबा.
कुठल्या कंपनीची नेमकी?
मी गॅस बारीक आहे मोठा आहे बघ, दूध दूध जाईल फास फास.
नाही बारीक आहे.
ही तीन साबण.
तीन साबण आहे. आणि
ही पोहे,
हां हे दोन पॅकेट पोहे, एक बेसन पीठ.
वाळशेल तेल.
कुठला आहे? बदामाचं आहे.
हां, आणि चार नमुन्याची चार साबण दिली.
तुला चारच होय.
हं.
आणि बोनस दिला नाही तुला?
हं.
पैसे दे, पैसे वाटणी दे होय.
हो.
म्हणजे किती रुपयाचं सामान आहे हे नेम?
दूध बघ आता हिशोब करून.
म्हणजे हजार रुपयाचं असेल हे.
बाबा चल बघ. हं?
आणि बिस्किट पुडं पण दिली ती ना दोन तीन?
ठेवले आता तिथे.
म्हणजे साईडला ठेवलेस होय.
हं. बरे
मला वाटलं तुला बोनस दिला काय पाच दहा हजार रुपये.
बघू तुला दिसते का त्यात सगळं म्हणजे. नाही कुठं देते ती.
हं, काय भाई एवढं एवढ्या ह्याच्यात भागवलं होय.
एवढंच की म्हणजे पाच सहाशे रुपयाचं सामान आहे हे नाही.
पाच सहाशे रुपयेचं होय. लईत लय मला वाटतं किती माहिती आहे का? हवं हे किती रुपयाचं आहे?
किती काय पोहे कसं
थांब, हे हे किती रुपयाचं आहे? कमीत कमी हे हे साठ रुपयाला एक पुडा, साठ, एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
आणि हे हे किती रुपयाचं आहे बघा, हे बघा किती रुपयाचं आहे.
हे नारळाचं पाणी आणलं आणलं की नारळ पन्नास रुपये.
म्हणजे ह्याच्या पण किंमत दिली नाही. हे पंच्याऐंशी रुपयाचं आहे बेसन, पंच्याऐंशी रुपये.
हे पण पण ते छाटून बिटून देणार नाही आपल्याला, छाटायला लागणार नाही तेल खात म्हणा.
चाळीस रुपयाचा पुडा. हे कोलगेट चाळीस रुपयाचं, हे पंच्याहत्तर रुपयाचं. मॅगी काय पाच पाच रुपयाच्या. हे बाटल्या फिनेलच्या, तेलाच्या, ह्याच्या त्याच्या, म्हणजे एकूण सगळे मिळून चारशे रुपयाचं सामान दिले ना.
जास्त असं आहे.
हां, पाचशे रुपयाचं दिले.
पावडर पण महाग आहे, पावशेर पावडर आहे.
आणि ती बिस्किट पुडं दोन तीन दहा वीस वीसवाले, म्हणजे पाचशे रुपयाचं सामान आहे ना हे सगळं.
हां, शंभर रुपये धर. होय बघ की.
सगळं पाचशे रुपयाचं सामान दिलं, बोनस दिलाच नाही वे. मला काय वाटलं तुला बोनस देतील कामावर चार पाच हजार रुपये. <laughs> हा
जाऊ तिकडे.
जाऊ दे आता काय हा नाही, एवढं तर दिले बास तुला. मला तर काय चार हजार रुपये दिलेत बोनस, मला चार हजार रुपये बोनस दिला काम, तुला कसा दिला?
हा हम्म किलो अर्धा किलो एवढ्याला बरोबर भेटतं.
ते काय प हे जे पंच्याऐंशी रुपयाला आहे ते बेसन. घाल बॉक्सात आता काय.
झालं बस, मला भांडी घासायची, भांडी मांड. ते लिंबाचा पाला उजेडा करून घेऊन की.
लिंबाचा पाला कोणाला लागणार आहे?
रमेश माडकांना शिडी द्या, माझं मी करतो.
तिकडे लिंबाचा पाला आहे, बरं आणतो. हे घाल आता बॉक्सात काय सगळं.
तेवढं चहा पितो.